या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र रत्नागिरीमध्ये भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय सुरू करीत असून या रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा उद्या 1 जून रोजी होणार आहे. गोरगरीब रुग्णांना मोफत आरोग्य सेवा मिळावी या उद्देशानं आम्ही मोफत रुग्णालय सुरू करत असल्याची माहिती जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. विभाग, नेत्ररोग इत्यादी विभाग सुरू करण्यात येणार आहेत. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीनं महाराष्ट्रात सुरू केलेले तिसरे मोफत रुग्णालय आहे. गतवर्षी स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात झालेल्या कार्यक्रमात आम्ही रत्नागिरीत मोफत रुग्णालय सुरू करण्याची घोषणा केली होती, ते आता आम्ही पूर्ण करीत आहोत असं सांबरे म्हणाले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेनं कोकणात 500हून अधिक आरोग्य शिबिरे घेतले आहेत. 300हून अधिक नेत्र तपासणी शिबिरं घेतले आहेत. कोकणातील 5 जिल्ह्यात संस्थेच्या 40 रुग्णवाहिका 24 तास सेवा देत असल्याचं निलेश सांबरे यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर हे देखील उपस्थित होते.
एक मोफत रुग्णालय ओपन करून ते चांगला उपक्रम राबवला, काय सांगाल त्याबद्दल?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष काम करत असताना, शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना सातत्याने जाणवलं गेलं का बाबा इथे उपचाराची व्यवस्था नाही. इथल्या आमच्या रुग्णांना कोल्हापूरला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं किंवा मुंबईला जावं लागतं. अनेक रुग्ण गेल्या 2-3 वर्षाच्या मेडिकल कॅम्पमधून झडपोळीला नेऊन आपल्या पालघर जिल्ह्यातील भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयात बरं करण्यात आलं. तर ज्यांच्याकडे 2-2, 3-3 लाख रुपये बिल भरायला नाही असे समाज बांधवांना उपचाराअभावी मृत्यू होतो. तर अशा वेळेस या जिल्ह्यामध्ये एक चांगलं रुग्णालय असावं. पहिल्यांदा आम्ही शासनामार्फत प्रयत्न केले का इथल्या सिव्हिल रुग्णालय आणि मेडिकल कॉलेजला जास्तीत जास्त स्टाफ मिळावा, परंतु सरकारी धोरणांमध्ये आम्ही प्रयत्न करूनही स्टाफ काय आला नाही. मग त्यांच्या मागे लागण्यापेक्षा आपण आपलं रुग्णालय असलं पाहिजे. ते जागा बघत होतो, त्याच वेळेस इथे डॉक्टरांच्या कृपेने आपल्याला सुसज्ज जागा मिळाली. त्यामुळे इथे येत्या परवाला 1 तारखेला सकाळी 10 वाजता रुग्णालयाचं मोफत रुग्णालय भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाचा शुभारंभ आपण करतो.